काही घरासमोरचा फेस, आपली गाडी लावलेली इथं वाटा आहे थोडा, वरी जायला पायऱ्या, बाथरूम बाथरूम इथं बघा पांढरीची काठी कशी लावली. बघा मित्रांनो, पांढरीची काठीचा गट्टू लावलेला इथे एक पांढरीच्या काठीचा गट्टू. बघा मधला हॉल, शिवाजी महाराजाचा फोटो. इकडे दोन क्लिअरिटी काय येत नाही कधी कधी.
मोबाईल नाही चांगला
आणि दुसऱ्या चॅनलवर टाकले, घरचा तंत्रावर नाही.
त्याच्यावर नका काढू, त्याच्यातून नका काढू ह्या मोबाईलमध्ये डायरेक्ट त्याच्यावर घालू.
हा नाही नाही ह्याच्यातच काढायचं ते, त्याचे चॅनल नाही ना.
आवाज चाललाय की आपला सगळ्या त्यात.
हां चला मित्रांनो, बघा कलर असा आहे घराला, मधून दोन बल्ब आहेत. इकडला बल्ब लाव बरं, इथे एक बल्ब आहे, लावलं काय नाही. हां हो का, इकडे एक मोठा बल्ब लावलेला आहे, हो इकडे एक छोटा बल्ब आहे, असे दोन बल्ब आहेत. हे बघा, आता तुम्हाला मागायला घरात घेऊन जातो. मागे एक बल्ब आहे. हे मागायला घरात आलो आपण. मागायला घरात तुम्हाला अगोदर देवघर बघा, इकडे देवघर आहे. मोरी राधा कृष्ण, आपलं इथं किचन, इकडे फ्रीज ठेवलेला आहे. इकडं धान्याची कोठी, इकडे दिवाण टाकलेला आहे, सात बाय सातचा मोठा दिवाण आहे, सात असा आणि सात असा आहे, असा मोठा दिवाण आहे. इकडे बघा भांड्याची मांडणी लावलेली आहे, मस्त इकडून लावलेली आहे. कलर चांगला आहे का हा. इकडे एक खिडकी आहे मित्रांनो, हवा येते मस्त ह्या खिडकीतून. इकडून मोकळं रान आहे बाहेरून. इथं बघा एक आपलं आंघोळीचं बाथरूम इथं आहे, आंघोळीचं मस्त बाथरूम आहे, पाच बाय तीनचा बाथरूम आहे. की बघा मस्त अंधा जरा अंधुक आहे. आणि इथं आपली बसायची बैठक दिवाणवर. हे असा परिसर आहे घरातला. कलर मस्त आहे मित्रांनो घराचा. चला.